ॲक्च्युली चंद्रपूर जिल्ह्यात ब्रह्मपुरी वन विभागातील वनविश्रामगृहामध्ये 31/10/2025ला एक वाघाने एक माणूसवर हल्ला करून हत्या केला म्हणून एक व्हिडिओ व्हायरल झाले आहे सोशल मीडियावर. ते व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भरपूर लोकांकडून आमच्या वन विभागाच्या अधिकाऱ्याला फोन करून विचारले होते, काय झालं, नक्की काय घडलं. बट हे मी स्पष्टपणे सांगण्यात इच्छित आहे, तसे कोणतीही घटना तिथे घडलेली नाही. हे पूर्णपणे बनावट व्हिडिओ आहे. हे पूर्णपणे समाजकंटक लोक कोणतरी एक AI वापरून हे फेक व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणून ऑलरेडी मी आमच्या चंद्रपूरच्या SP Shri Sudarshan मुम्माकला पण आम्ही फोन करून त्यांच्यावर तोंडी सांगितले होते, साहेब फिर SP साहेब तिकडे ब्रह्मपुरी पोलीस स्टेशन तिथे PIला पण समजून सांगून ते कडक कारवाई करा म्हणून त्यांना सूचना दिलेल्या आहे. आमच्या ब्रह्मपुरीच्या वनपरिक्षेत्र अधिकारी तिथे जाऊन आता फौजदारी गुन्हा दाखल करणार.